तीन कलम लावली आहेत.
केसरची आहेत ना?
नाही, हापूसची आहेत.
तेच हापूसमध्ये केसर ना बोलला तर राजा.
केसर नाही, हापूस कलम.
ये. ए. अजून भरपूर लावणे आहेत का इकडे? इकडे खाली जागा खालीच आहे ना?
कुठे?
की लावलेले आहेत?
नाही, तिकडे हा, तिकडे पण आहेत. तिकडे अजून तीन चार तिकडे लागायचे, चार पाच लागतील तिकडे.
किती लावले?
160 आहे.
उद्या जागा कुठे लावायला आता?
अजून तिकडे लावायचे आहेत ना, 50 एक तिथे मध्ये लावायचे.
झोपडा आता वाढण पडलंय.
हां, परवाच्या वादळाने पडले का? मस्त होतं झोपडं माहिती आहे तुम्हाला बसायला.
तुम्ही भाकरी घेऊन आलो होय? थोडी भाकरी घेऊन आलो, बसलं.
हां.
थोडा आराम केला, काम चालू परत. यंदाच्या झालेल्या वादळात <laughs> बाकडं बिकडं आणून ठेव.
खैर बघ किती आहेत.
आपल्या इकडे जमिनीत खैर मस्त येतात.